CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रोल. नाना, जय मल्हार क्रांती संघटनेची काय भूमिका या विधानसभा निवडणुकीमध्ये असणार आहे? किती मतदारसंघामध्ये आपल्या समाजाचा प्रभाव असणार आहे?
आत्ता आपण <clears throat> महाराष्ट्रामध्ये 51 मतदारसंघ असे आहेत की जे आपण 15,000च्या पुढं मतदान ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण सभा करतोय, बैठकी करतोय, कोपरा सभा करतोय. आपण शिरूरपासून 3 तारखेला चालू केलं आणि त्याच्यानंतर आज पंढरपूर या ठिकाणी आहे. <clears throat> Kolhapur जिल्हा असन, सांगली जिल्हा असन, सातारा असन, ह्या सर्वच भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी आता इथून पुढच्या आज येळापूरला सभा आहे, सांगोला आहे, परत म्हाडा आहे, पुढं इंदापूर, दौंड, बारामती हे सर्वच मतदारसंघ जे आहेत हे जास्तीत जास्त मतदार असलेले रामोशी समाजाचे हे मतदारसंघ आहेत आणि निर्णायक मतदान असल्यामुळं त्या ठिकाणी आपण 51 मतदारसंघच टार्गेट केलेला आहे आणि त्या ठिकाणी 51 मतदारसंघामध्ये जाऊन आपण सभा, कोपरा सभा करत आहे.
कुठल्या पक्षाच्या सोबत राहणार आहे समाज?
नाही, आपण आता भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या बरोबर आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीमध्ये त्याच्यामध्ये आपल्याला रामोशी बेडर समाजाच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या गेल्या 70 वर्षापासून ज्या 13-14 मागण्या होत्या, मग आद्यक्रांती उमाजी नायकांची मागणी असन, राष्ट्रीय स्मारकाची असन, महामंडळाची मागणी असन, उमाजी नायकांच्या जे आता जे 4 कॉलेजला नावं लागली महापुरुषांची आमची ते मागणी असन, सर्वच मागण्या आमच्या 13 मागण्या ज्या महत्त्वाच्या मागण्या होत्या त्या मागण्या या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी ते पूर्ण केले आणि जय मल्हार क्रांती संघटना ही घटक पक्षामध्ये आता आहे आणि महायुतीचं सरकार आणण्याकरता, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी होण्याकरता महाराष्ट्रातला 70 लाख रामोशी बेरड समाज हा एकत्र आलेला आहे, एका पटलावरती आलेला आहे. आणि पाठीमागचे जे सरकार होते, काँग्रेस सरकारने रामोशी समाजाला, रामोशी बेडर बेरड समाजाला मातीखाली गाडण्याचं काम केलेलं आहे आणि महाराष्ट्रातला एकमेव नेता असा आहे जे महायुतीचे आहेत आणि देवेंद्र फडणवीस जे आहेत, एकमेव नेता असा आहे की रामोशी समाज व रामोशी समाजाचे महापुरुष उजेडात आणण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून महाराष्ट्रातला 70 लाख समाज एका पटलावरती एक जीवानी देवेंद्रजींच्या पाठीमागं आहे.
येळकोट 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 आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा
जय मल्हार, जय मल्हार. विजय असो. विजय असो.
महायुती सरकारचा महायुती सरकारचा
विजय असो. विजय असो.